बहुगुणी आवळा कॅन्डी आपण लहानपणापासून खात आलो, तर ही जर घरीच बनवली तर अगदी सोप्या पद्धतीने आज मी दाखवत आहे अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये. चला तर हे आवळे हे माझ्याच झाडाचे आहेत, थोडे पाडताना यांच्याकडून चुकले, मग ते टिचरे टाचरे पण चांगले निवडून घेतले, स्वच्छ धुतले, चाळणीत वाफवायला ठेवले. किती? 5 ते 7 मिनिट. हे बघा अशा पद्धतीने हात दाबलं की लगेच त्याला चीर पडते, म्हणजे जास्त वेळ उकडूच नका. आणि अशा पद्धतीने वेगवेगळे काढा, बी फेकून द्या. थोडा वेळ कपड्यावर सुकत ठेवा, जेणेकरून नंतर सुकायला वेळ लागणार नाही. तर मग काचेचं भांडं घ्या, त्यामध्ये साखर पसरवा, त्यामध्ये ते आवळाचे खापा पसरवा, परत वरतून साखर पसरवा. तर मी डिटेलमध्ये ही रेसिपी यूट्यूबवर टाकलेली आहे, तिथे जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला सगळं प्रमाण कळेल. तर हे बघा अशा पद्धतीने जवळजवळ 3 ते 4 दिवस मस्त असं साखर विरघळली, वितळली आहे, म्हणजे छानपैकी काही न करता फक्त झाकण ठेवून सतत हलवत राहिलं आहे. आणि 5व्या दिवशी लगेच मी सुकवायला टाकलं कडक उन्हामध्ये अशा पद्धतीने एक एक. आता तुम्ही म्हणाल साखरेचा पाक तर बाजूला आहे, पण काही नाही, सगळी साखर त्यामध्ये मस्त गेलेली आहे. मस्त 5 ते 6 दिवस चांगले कुरकुरीत सुकवा. हे बघा मस्त असे सुकले. आणि सकाळ संध्याकाळ खा, उपाशीपोटी खा, जेवण झाल्यावर खा. बहुगुणी आहे त्वचेसाठी, डोळ्यासाठी, केसांसाठी, पूर्ण शरीरासाठी. तेव्हा नक्की एकदा बनवा आणि कशी झाली ते सांगा. बाय.